आपण जे जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतला, अं, त्याचं कारण काय?
हां हां हॅलो नमस्कार, मी जाधव शंकर बापूराव पाटील हाळीकर, एक शेतकरी हाळी येथील. मी माझे सहा महिन्यापूर्वी शासनाला एक निवेदन दिलं होतं, कर्जमाफी आणि श्रावणबाळ योजनेतील लोकांचं उत्पन्नाची मर्यादा एकवीस हजार वाढवून द्या आणि मुलांना मुलींना जसं मोफत शिक्षण दिले तसं मुलांना पण ते मोफत शिक्षण करा असे. आणि हाळी आमचा हाळी ते बेमरा तांडा हा रस्ता अशोकराव चव्हाण का पाटबंधारे मंत्री असताना सात कोटी निधी मंजूर झालेला होता, तो काम अद्यापपर्यंत झालेला नाही आहे. तो निधी तसाच पडून आहे का कुठे काय आहे आम्हाला सुद्धा माहीत नाही. तर ह्या चार मागण्या प्रमुख पहिलेच्या होत्या. त्यानंतर मी आणखी दोन चार मागण्या, जे पीक विमा आहे, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्या, श्रावणबाळ योजनेतील लोकांना सुद्धा एकवीसशे रुपये द्या, असे माझे एक सात नऊ मागण्या आहेत. या मागण्यासाठी मी मागे ऑगस्टमध्ये सहा दिवस उपोषण केलं होतं, आमरण उपोषण ग्रामपंचायत हाळी समोर. तर तेव्हा सुद्धा आमची प्रशासकीय यंत्रणा काही विशेष मला सहकार्य केले नाही. शेवटी शेवटी तहसीलदार आणि मरखेल पोलीस स्टेशनचे पी आय साहेब येऊन मला आमचा रस्ता तात्पुरता ह्या गावाबद्दल खूपच खराब झाला होता, चिखलामध्ये पावसाळा होता, तेवढा तात्पुरता त्यांनी करून दिला. आणि बाकी सवारबाळचे काही थोडेफार दहा पंधरा लोकांचे त्यांनी काम करून देतो म्हणून आश्वासन दिले आणि करून पण दिले. पण बाकी जे मोठे मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये त्यांनी काहीच मोठी भूमिका घेतली नाही किंवा काही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. रोड सुद्धा अजून तसाच पडून आहे, अजून त्या निधीचा वापर झालेला नाही. त्यामुळे मला आता प्रश्न पडला की शासनाने इलेक्शनमध्ये सुद्धा कर्जमाफी करता, एकवीसशे रुपये देता वगैरे बाकी भरपूर त्यांनी आश्वासन दिलेले होत्या, त्या काहीच पूर्तता केलेली नाहीत. आणि परवा तर अजित चव्हाण अजित पवारांनी जे की आपले फायनान्स मिनिस्टर आहेत महाराष्ट्र शासनाचे, त्यांनी कर्ज डायरेक्ट शेतकऱ्यांना भरा मार्च एंडिंगपर्यंत असं सांगितलेलं आहे, माफ होणार नाही असं त्यांना आज त्यांच्या मुखोत त्यांच्या मा बोलण्यातून दाखवून दिलेलं आहे की कर्ज आता माफ होणं शक्य नाही आहे, दोन चार वर्षे तुम्ही कर्ज भरा, पर्याय नाही असं त्यांनी सांगितले. त्यामुळे हर भरपूर शेतकरी वैतागलेले आहेत की माणूस हा आशेवर जगतोय. अजून चार महिन्यांना म्हटलं असते अजित पवार तर करू म्हणून तर ठीक ठीक होतं, अजून सहा महिन्याला करू म्हणलं तर ठीक होतं, या अधिवेशनात करू म्हणलं तर ठीक होतं, पण ते लगेच तुम्हाला आता काही शक्यताच नाही आहे, तुम्ही कर्ज भरा म्हणून भरपूर शेतकरी वैतागले आहेत. समजा मी अर्ज दिलं प्रशासनाला, निवेदन दिलं मी जीवन समाधी घेतो म्हणून, पण एखादा शेतकरी खिशात चिठ्ठी वगैरे ठेवून झाडाला गळफास घेतला, कुठं जलसमाधी घेतला, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे? अजित पवार घेणार आहेत का? काय देणार आहेत तरी त्या लोकांना? काय देऊ शकत नाहीत. आणि त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी, त्यांचा जीव देऊ शकत नाही, त्यांचा जीव तर वापस आणू शकत नाही. पैसे देतील चार लाख पाच लाख जास्तीत जास्त, काय करणार आहेत? यापेक्षा जास्त काही मदत करू शकत नाहीत. पण त्या शेतकऱ्याचा जीव तर ते वापस आणू शकत नाहीत. त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या बायकापोरांचे काय हाल होतील ह्या गोष्टीचा शासनाने विचार करायला पाहिजे. गांभीर्याने विचार करून या गोष्टीवर त्यांनी चांगला निर्णय घ्यायला पाहिजे की शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे व आम्ही आश्वासन दिलोत, आम्ही करूत, चार महिने लागतील, सहा महिने लागतील, आमच्या जे आश्वासन आम्ही तुम्हाला दिलं होतं इलेक्शनमध्ये त्याची पूर्तता आम्ही करू, तर वेळ द्या, टाइम द्या, सहा महिने द्या. असं नाही चालणार की आता आम्हाला तीन चार वर्ष काही करणं होणार नाही, पुढे बघू पुढे बघू, वेळ आला तेव्हा देऊ. हे असं हे काही राजकीय लोकांचे किंवा शासकीय लोकांचे बोलण्याची पद्धत नाही. त्यामुळे शेतकरी वैतागला आणि कोणी आत्महत्या केला तर त्याचा रिस्पॉन्सिबल कोण आहे हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून मी शासनाला असं लेखी निवेदन देऊन मी जीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला कळायला पाहिजे की शेतकऱ्यांची आज काय हाल आहे.
आपल्या जीवन समाधी निर्णयाच्या संदर्भात लोकप्रतिनिधी म्हणजे देगलूर तालुक्याचे आमदार श्री शांतापूरकर यांच्याशी आपण काही संवाद साधलाय का किंवा या प्रश्नासंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली का?
हा हो हो हम्म
त्यांना काही निवेदन दिलात का तुम्ही?
संबंध हो हो मी खासदार साहेब आमचे नांदेड जिल्हा आणि देगलूर तालुका आमदार यांना दोघांनाही माझे निवेदन पोहोचलेले आहेत. मागे दिले मी जवळपास दहा बारा दिवसाखाली त्यांच्याकडे माझे निवेदन.
म्हणजे आपल्या ह्या निवेदन दिल्यानंतर आमदार यांचं काही तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा त्यांच्या संदर्भात कुठले पाऊल उचलले असं काही?
हम्म नाही नाही त्यांनी काही संपर्क साधले नाहीत. संपर्क त्यांनी काही साधले नाहीत. इव्हन कलेक्टरला सुद्धा मी आज निवेदन वीस दिवस झाले त्यांनी सुद्धा माझ्याशी काहीच संपर्क साधले नाही, काही लेखी उत्तर दिलेले नाही माझ्या निवेदनाचा किंवा त्यांनी काही संपर्क साधण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला नाही.
एकंदरीत आपल्या ह्या जीवन समाधी संदर्भातल्या याच्यासाठी लोकप्रतिनिधींचे सुद्धा दुर्लक्ष होत आहे असं एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, त्या करेक्टच आहे. लोकप्रतिनिधी सुद्धा दुर्लक्ष होत आहे, प्रशासनाचं तर होतच आहे. आता वर प्रशासन शासन तर आहे, मंत्री आहेत, त्यांचे सुद्धा दुर्लक्षच आहे. त्यामुळे मी तीस तारखेला समाधी घेणार होतो, त्यामुळे मी पहिलेच खड्डा काढून ठेवलेला आहे. पण त्या दिवशी तीस तारखेला प्रशासनाचे काही लोक आले, नायब तहसीलदार, तहसीलदार नाही कलेक्टर नाही नाही नायब तहसीलदार आणि तलाठी आणि गिरदार आमचे, त्यांनी सांगितले सध्या रमजान आहे आणि पाडवा आहे, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ द्या, पाच सहा दिवस द्या, पंधरा दिवस द्या, वीस दिवस द्या, वेळ वाढवून द्या, आम्ही सध्या बंदोबस्तात आहोत सगळे. कलेक्टर साहेब सुद्धा ह्याच्यामध्ये आहेत, कार्यक्रमामध्ये बिझी आहेत, बंदोबस्तामध्ये ह्याच्यामध्ये नेहमी त्यांच्याकडे पॉवर असतात आणि तहसीलदारला सुद्धा वेळ नाही आहे. त्यामुळे पंधरा दिवस पुढे ढकला तुमचा हा कार्यक्रम असं म्हणत होते. त्यामुळे मी त्यांना काय म्हटलं की पंधरा दिवस तुम्ही पुढे ढकलणार नाहीये, तीन ते चार दिवस तुम्हाला देतो आणि त्या तीन ते चार दिवसात सुद्धा मी जिथे जीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच ठिकाणी आमरण उपोषण चालू ठेवतो. त्यानंतर जर तुम्ही काही निर्णय दिला नाहीत किंवा काही प्रतिक्रिया म्हणजे चांगल्या प्रकारची जर आम्हाला काही उत्तर तुमचं आलं नाही निवेदन निवेदनाच्या बाबतीमध्ये, तर मग मला तो निर्णय तीन तारखेला ठामपणे जीवन समाधी घ्यावे लागणार आहे असं मी त्यांना त्या दिवशी तीस तारखेला पाडव्या दिवशी शासनाचे जे प्रतिनिधी आले होते, पोलीस स्टेशनचे पी आय आले होते, त्यांना मी त्या दिवशी सांगितलं. त्यामुळे आज तीन तारीख आहे आणि आज मी जीवन समाधी घेण्याचा निर्णय निर्णयावर मी ठाम आहे. अजूनही माझ्याशी असं कोणी विशेष संपर्क साधलेला नाही किंवा आमच्या मागण्याबाबत किंवा काहीतरी व्यवस्थित रिप्लाय देऊ किंवा काहीतरी करू असं त्यांनी काही हे दिले नाही. त्यामुळे
शासन दरबारी आपल्या ह्या मागण्या संदर्भात आणखी दखल घेतलेली नाही असं थोडक्यात आपल्याला म्हणायचं आहे.
काय ऐकू आणि
शासन दरबारी आपला निर्णय घेतलेला.
शासन दरबारी या ज्या आपल्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या संदर्भात शासन आणखी आपली दखल घेतलेली नाहीये, कारण की तुम्ही तीन तारखेला जीवन समाधी घेणार असं जाहीर केलेलं आहे, तरी पण अद्याप आपल्याकडे कोणी आणखीन आलेलं नाही.
कळलं जाहीर केलं नाही नाही अद्यापर्यंत कोणीच आलेलं नाही सर.
तर आपल्या ह्या जीवन समाधी उपोषण या ह्याच्यासाठी कुठल्या कुठल्या संघटनेचं आपल्याला काय म्हणू आपण पाठिंबा मिळाला?
सर्व शेतकरी आता महाराष्ट्रातले सर्व शेतकरी आणि बाकी इतर जे काही संघटना आहेत आणि का छोटे वर्कर कामगार यांचा सुद्धा पाठिंबा आहे. कष्टकरी कामगार आणि शेतकरी या सर्वांचा पाठिंबा आहे महाराष्ट्रातल्या आणि आमच्या पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा आहे.
आज आमच्या पंचक्रोशीमध्ये माननीय अं, शंकरराव पाटील हे जिवंत समाधी घेण्याचा समजा त्यांचा हा संकल्प हा. अशी परिस्थिती का ओढावली हे शासनानं सर्वप्रथम विचार करायला पाहिजे. खरं तर समजा ज्या वेळेस समजा इलेक्शन आलं त्यावेळेस महाराष्ट्र युती सरकारला, महायुती सरकारला कुठल्याही परिस्थितीत जिंकून यायचं होतं. त्यांनी कुठलेही वारे माप आश्वासन दिले. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 म्हणणारे माननीय देवेंद्र फडणवीस पहिल्या बैठकीत आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणणार आहे. आमच्या शेतकऱ्याचे सर्वच समजा यांनी मतं घेतली आणि निवडून आले. निवडून आल्यानंतर आज हा त्यांचा असा शब्द कसं फिरवतात, कसं फिरवू शकतात? आणि आज तर अर्थमंत्री म्हणतात की आमचे आमचे तुम्ही बँकेचे जे लोन उचलात ते तात्काळ भरण्यात यावे, अन्यथा जप्ती करण्यात येईल. हा कुठला न्याय आहे? मला तर असं वाटतं सुप्रीम कोर्टाने याच्यात दखल द्यावी आणि आमच्या शेतकऱ्याचे जेवढे मतं आहेत तेवढे ते मतं त्यांच्या निवडून आलेल्या मतातून मायनस करून हे सरकार बरखास्त केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचा हा मुद्दा आहे की हा सरकारच नको आता आम्हाला, जो समजा शब्दाला चालत नाही. कारण पूर्वी बी त्यांनी अडीच वर्ष त्यांनीच सत्ता केली, मग त्यांना अर्थव्यवस्थेचा हे अंदाजा नव्हता का? किंवा एवढे माफी आम्ही देऊ शकतो याचा अंदाजा नव्हता का? निवडून येताना वारंवार काही आश्वासनं द्यायचं, निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर पलटून पडत, हे कुठला न्याय आहे? मग ह्या न्यायाला कंटाळून किंवा ह्या माणसाची अपेक्षा काय असते की बाबा चला आता माझं सरकार माझ्या पाठीशी थांबल, माझं कर्जमाफी करल, इथून मला मला प- पुनश्च कर्ज भेटल, मग पुनश्च माझ्या मी त्या म, आलेल्या कर्जातून माझी काहीतरी समजा अं, पेरणी करल, अजून पुन्हा शेत शेती शेतीची समजा जे काय अं, मशागत असते ते करून घेऊन मी माझे म, म, उदरनिर्वाह करा असं वाट वाटत होतं. पण ह्या सग सगळ्या ह्याच्यावर अं, शेतकऱ्याच्या आशा आशेवर ह्या सरकारनं पाणी फिरवलं. पाणी फिरवल्यामुळं अशा एक शंकरराव पाटील नाही, अशा अनेक शंकरराव पाटील महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांना समजा गळफास घ्यायची वेळ आली, ज्यांना आत्महत्या करायची वेळ आली, कोणाला जलसमाधी घ्यायची वेळ आली, तर हे ह्या ह्या सर्वांना दोषी कोण? सरकारच आहे. आज एक एक वेळेस म्हणते की समजा पैसे आम्ही कर्जमाफी करून पैसे परत देऊ आणि आता म्हणते की पैसे भरा, मग शेतकरी कुठलं भरायचं? एक तर शेतीमालाला भाव नाही आणि शेत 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 शेतकरी शेतकरी करणार जे शेती करत त्यांना काही किंमत नाही. मोठेपणा तर खूप मोठा, जगाचा पोशिंदा, हा पोशिंदाच भिकारी होऊन बसला आता. ह्याचा ह्यांना कुठे न्यावं? सरकारनं यावर समजा गंभीरतेने विचार करायला पाहिजे आणि त्यांनी जी आश्वासन दिली ते निश्चितपणे पाळलीच पाहिजे, त्याला उपायच नाही. आणि माझं तर म्हणणं आहे की संबंध महाराष्ट्रामध्ये एकाही शेतकऱ्यांना कुठल्याच कर्ज भरू नये, बिलकुलच भरू नये. बघू आपण सरकारनं काय करतं काय नाही, अजिबात भरू नये. आणि जर समजा वेळच आली तर सरकारनं पुनश्च शंभर टक्के त्यांनी आपली पुनर्वसन करता करून परत समजा पेरणीच्या वेळेस शंभर टक्के काही ना काही त्यांनी देणार द्यावाच लागेल. दिल्याशिवाय आम्ही पेरणारच नाही असे निश्चित समजा सांगून टाकायला पाहिजे. आज जोपर्यंत शेतकरी एकवटणार नाही तोपर्यंत आपणाला न्याय भेटणार नाही. तुम्ही एकच सीझन, फक्त एकच मुगाचं सीझन तुम्ही पेरू नका शेती. बघा शेतकरी कसे तुमचं राजकारण दाराला येते, ते आपणाला होत नाही म्हणून हे असं हे वापरले.
आणि त्यांनी आमची किंमत करायला सध्या म्हणजे आम्हाला कसं आहे, एका भिकाराच्या लाईनमध्ये थांबून समजा जसं समजा त्यांना भीक दिलं जसं तशा प्रकारचं कुठं पाच वर्षाला एखादी कर्जमाफी द्यायलेत आणि थोडंफार पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करलेत. शेतकऱ्यांना तुम्ही चोवीस तास पाणी द्या, चोवीस तास लाईट द्या, तुम्हाला नाही एक सरकार असेल दहा सरकार पोसायची ताकद आहे शेतकऱ्यामध्ये, परंतु ते करत नाही, ते होत नाही. शेतकऱ्याला लाईट लाईट भेटायला आठ तास, आठ तासामध्ये काय करणार त्या शेतकऱ्यांना, काहीच होत नाही. चोवीस तास पाणी द्या, चोवीस तास तुम्ही वीज द्या, शेतकरी शंभर टक्के तुमच्या दाराला येणार नाही. तुमच्या दहा तुमच्यासारखे दहा राजकारणी पोसायची ताकद त्याच्यामध्ये, पण हे होऊ शकणार म्हणून ते हे लोक आम्हाला भिकारी करतायत. भिकारी करून असा आमचा विल्हेवाट लावतात आमचं. माझं म्हणणं एकच आहे की शंकरराव पाटील हा एक एक वेळ एकटाही समाधी घेणार नसून इथे जमणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना आता आम्ही त्याच्यासोबत समाधी घ्यायचा निश्चय केला.
विधानसभेमध्ये गाव विकासाचे प्रश्न सोडू, जनतेचे प्रश्न सोडू असे आश्वासनं देऊन विद्यमान आमदार अंतापूरकर निवडून आले आणि आता या मागण्यांकडे शंकर पाटील यांच्या उपोषणाकडे त्यांनी दुर्लक्ष करत आहेत असं आता त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की आमदार जाणीवपूर्वक या बाबीकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करत आहेत का, काय वाटतं याबद्दल?
विद्यमान आमदाराची परिस्थिती अशी आहे, आमच्या मतदारसंघाचा तर विकास झालाच नाही, तर मला असं वाटतं की त्यांच्या शहराचा चांगला विकास झालेला आहे. ते स्वतःच्या शहराचा विकास करण्यामागे पाठीमागे लागलेले आहेत, असं करायला नको. त्याने जरी समजा काल आमच्या पक्षात होते किंवा आज उद्या एका पक्षात जातील, परवा दिवशी एका पक्षात जातील, पण ह्या मतदारसंघाचा जास्तीत जास्त विकास करायला पाहिजे. आणि शंकरराव पडला तर प्रामुख्याने प्रथम येऊन भेट द्यायला पाहिजे की पाटील माझं काय चुकलं, मी आहे तुमच्या बाजूशी, मी तुमच्यासोबत आहे, मी तुमच्यासोबत लढतो. आज तर त्यांनी सत्तेमध्ये आहेत, सत्तेमध्ये असताना हा मुद्दा डायरेक्ट त्यांनी देवेंद्र फडणवीसाशी समजा मांडला पाहिजे. माझ्या मतदारसंघातले माझे माझे लोक असे करतायत, आज आत्महत्या करतायत, तर त्याच्या त्याच्यापासून मला परावृत्त करण्यासाठी मला काय करता येईल, मी काय करू शकतो, हे तर कधीच केले नाही त्यांनी. जनतेशी नाळ तोडलेले आमदार म्हणजे माननीय जितेश अंतापूरकर हे आहेत.
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष नांदेड व सीर समुद्रगावचे सरपंच म, शंकर पाटील यांना आमचे जाहीर पाठिंबा आहे. त्याचे जे मुद्दे आहेत त्यांना सरकारद्वारा अं, त्या शासनद्वारा त्याचे मान्य करावे ही आमचे सर्व गावकऱ्यांच्या व पंचपुरा कोरशीतील अं, मान्यवराचे अं, काम कर- करण्यात यावे आणि याचं सहकार करावे, सरकारने दखल घेण्यात यावी. याला आज अं, ती जीवन समाधीसाठी तीन तारखेला त्यांनी नियोजन केलेले आहे. याला सरकारने येऊन दखल घेऊन त्याचे त्याला ठामपणे विश्वास द्यावे, हे मान्य करण्यात येते असे आश्वासन देऊन शंकर पाटील यांना अ, जीवन समाधी घेण्यात अ, रोखण्यात यावे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? महायुतीच्या शासनाचं करायचं काय? महायुती शासनाचं करायचं काय? फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, महायुतीचं सरकार, महायुती सरकार, महायुती शासन, महायुती शासन. अरे या सरकारचं करायचं.